नमस्ते सर्वांना, रवीना रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बघा काळ्या वाटाण्याची भाजी बनवून दाखवणार आहे. काळा वाटाणा कोकणात खूप याची भाजी बनवतात. तर हे बघा, रात्री मी भिजत घातलेला आणि सकाळी ह्याच्या चार पाच शिट्या करून घेतले. ते बघा चांगलं शिजलेलं आहे. तर काय काय काळा वाटाणा शिजत नाही तर त्याच्यामध्ये तुम्ही मीठ आणि थोडासा सोडा घालून शिजवून घ्यायचा. तर आता हा चांगला होता, म्हणजे बघा व्यवस्थित शिजला आहे. आणि काय काय कुकरला सात आठ शिट्या घ्याव्या लागतात तेव्हा शिजतो. ते मी पाच शिट्या घेतल्या, पाच शिट्यांमध्ये व्यवस्थित शिजलेला आहे. तर मी आता हे बघा ह्याच्यासाठी वाटण वगैरे काय काय के करणार आहे बघा. तर कोकणी पद्धतीत तुम्हाला भाजी बनवून दाखवणार आहे. ते बघा दोन कांदे घेतलेले आहेत आणि खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरंच हे खोवून घेतलेलं आहे एक वाटी. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढी तुम्ही सामुग्री घेऊ शकता. आणि अद्रक घेतलेलं आहे, हे लसूण, टोमॅटो आणि खडा मसाला थोडासा घेतलेला आहे मी, खसखस, लवंग, दालचिनी, मिरी आणि एक वेलची घेतली. शहाजिरं जरासं घेतलं आणि धणे घेतलेले आहेत. धणे जास्तच घ्यायचे असतात, गरम मसाल्यामध्ये धणे हे जास्त असतात आणि हे सामग्री कमी असते खडा मसाल्याची. आणि छोटंसं हे तमालपत्राचं पान घेतलेलं आहे, म्हणजे आपली भाजी कशी झणझणीत व्यवस्थित होईल म्हणून हा थोडासा खडा मसाला मी भाजून वाटणात घालणार आहे. तर ह्याच्यासाठी मी आता बघा इथं कढई ठेवलेली आहे. तर पहिला आहे ना खडा मसाला मी भाजून घेते. एकदम करपवायचं नाही, थोडंसं गरम करून ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. कढई आता गरम आहे, थोडंसं मी तेल घालून घेते. थोडंसं फुलवून घ्यायचं. ते बघा म्हणजे खसखस जर कढईला राहिली ना तर ती पुन्हा आपल्या वाटणामध्ये कांद्यामध्ये येऊ शकते, म्हणून पहिला खडा मसाला भाजून घ्यायचा, एकदम जाळायचं नाही. ही खसखस आहे ना एकदम बारीक असल्यामुळे ती येत नाही अशी पटकन. मग आता ह्याच्यामध्ये अद्रक आणि लसूण थोडंसं फुलवून घ्यायचं.
अद्रक जास्त घालायचं नाही, अद्रकचा वास आणि जी चव असते मग जास्त झाल्यानंतर वेगळीच लागते. नंतर आपण मसाला भाजणारच आहे, त्याच्यामध्ये व्यवस्थित भाजलं जातं. कांदा आता व्यवस्थित भाजून घेते मी. कांद्याला थोडासा टाईम लागतो कारण करपवायचा नाही, गुलाबी कलर थोडासा मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचा. आणि कांदा भाजल्यानंतरच खोबरं घालायचं, नाही तर खोबरं लगेच भाजून येतं, लागतं कढईला आणि जळून येतं. त्या बघा मी गुलाबी कलरवर भाजून घेतलाय, जास्त लाल नाही केला. पुन्हा वाटण झाल्यानंतर आपल्याला फोडणी दिल्यावर तेलामध्ये आपल्याला पुन्हा हा मसाला फ्राय करावा लागतो, म्हणून जास्त काळपट नाही करायचा. भाजी पण आपली काळपट होते. ते खोबरं थोडं परतून घेते. ते बघा टोमॅटो पण मी याच्यातच घातला भाजायला, कारण मग नंतर जास्त भाजावं लागत नाही. तुम्ही ग्रेव्ही वगैरे पण करून घालू शकता किंवा वाटाणा शिजवताना त्याच्यामध्ये पण टाकू शकतो आपण, त्याचा कच्चेपणा निघून जातो असं भाजल्यानंतर. तर आता हे बघा भाजलेलं आहे व्यवस्थित. तर आता काढून घेते मी, थंड करते आणि मग मिक्सरला लावून घेते. ते बघा मी वाटण वाटून घेतलंय आणि जे खडा मसाला होता ना ते वेगळं वाटून घेतलं, पहिला बारीक केलं आणि बाकीचं याच्यामध्ये नंतर वाटलं. तर आत्ताच लाईट गेली बघा, मी वाटण वाटून घेतलं आणि त्याच्यामुळे थोडासा अंधार वाटेल. ते एकदम बारीक नाही वाटायचं, थोडंसं आपण भाजीला सुकी भाजी बनवताना थोडंसं जाडसर ठेवायचं आणि जेव्हा रस्सा भाजी बनवतो आपण तेव्हा एकदम बारीक वाटायचं. तर आता मी इकडं कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल घातलेलं आहे, थोडंसं जास्तच घातलेलं आहे. आणि आता मी त्याच्यामध्ये कांदा घालून घेते. काळ्या वाटाण्याची भाजी जर तुम्ही गरम मसाला वगैरे व्यवस्थित घातला ना तर खूप छान लागते. कोकणामधली प्रसिद्ध आहे काळ्या वाटाण्याची भाजी, प्रत्येक सणाला काळ्या वाटाण्याची भाजी असते.
आणि त्याच्यासोबत काळा वाटाण्याची भाजी आणि आंबोळ्या, म्हणजे आपले जे डोसे असतात ना त्याला कोकणामध्ये आंबोळ्या म्हणतात, तर ते बनवतात प्रत्येक सणाला. आता गणपती सण आलाय जवळ, तर काळ्या वाटाणे पहिला आवर्जून आणतात. त्याच्यात गरम मसाला व्यवस्थित पडला ना सगळं सामुग्री, तर ते भाजी खूप टेस्टी लागते. तर आता मी याच्यामध्ये तिखट आपल्या चवीनुसार घालून घ्यायचं, कारण हे ही मिरची पावडर जास्त तिखट नाही आहे म्हणून मी जास्त घातली. आणि हळद, कारण याच्यामध्ये खडा मसाला आहे आपला. आणि जेव्हा मी वाटण वाटलं ना हे खडा मसाल्याचं, हे वाटताना इतका वास मस्त येत होता ना. आता हे पहिला परतून घ्यायचं. गरम मसाला आपण जेव्हा वाटणामध्ये घालतो त्याची टेस्ट वेगळीच असते आणि वरून गरम मसाला टाकतो त्याची टेस्ट वेगळी असते. मग तुम्ही कोणताही गरम मसाला वरून टाकला तरी येतो. तर आता हे वाटण चांगलं परतून घ्यायचं. आणि मी थोडेसे काळे वाटाणे वाटून घेणार होते आता, पण लाईट गेली, तर मी आता थोडेसे तर असे चमच्यानी दाबून घेणार. कारण गावाकडे काय करतात, वाटण जर कमी झालं किंवा जास्त चांगली जर ग्रेव्ही व्हायची असेल तर काळे वाटाणे कसे थोडेसे टणक असतात, ते किती तुम्ही शिट्या घेतल्या तर ते विरघळत नाही असे. जसं आपला हिरवा वाटाणा कसा तेला ह्याच्यामध्ये जास्त शिट्या झाल्या की तो विरघळतो. थोडंसं मी मीठ घालून घेते. मिठामुळे काय होतं, मसाला आपला लवकर भाजला जातो. तर हिरवे वाटाणे जसे विरघळतात कुकरमध्ये तसा काळा वाटाणा विरघळत नाही, तो असा टणकच राहतो. त्याच्यामुळे आपण काय करायचं, जेव्हा आपण भाजी किंवा आमटी बनवतो त्या टायमाला थोडेसे मिक्सरमध्ये वाटून रशामध्ये किंवा भाजीमध्ये घालून घ्यायचे. त्याच्यामुळं जी वाटाण्याची चव आहे ना ती ग्रेव्हीला लागते आणि मस्त लागते भाजी मग. तर आता मी काय करणार आहे, डिशमध्येच घेऊन थोडेसे चेचून घालणार आहे. तर आता याला तेल सुटेस तोपर्यंत मी हा मसाला चांगला भाजून घेते. हे बघा तेल आपलं सुटतंय. ते बघा आपलं मसाल्याला आता तेल सुटेस तोपर्यंत मी भाजलेलं आहे आणि तेल सुटलेलं आहे. आता कढईला चिकटत नाही त्यावेळेला समजायचं आपलं तेल सुटलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी बघा इकडं काय केले, खलबत्त्याच्या दांड्याने थोडेसे ओबडधोबड चेचून घेतलेत. तर हे आता ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं ग्रेव्हीमध्ये आणि दोन मिनटं असं चांगलं परतून घ्यायचं. वरून जर टाकलं ना तर मग तरी येत नाही, म्हणून आणि मीठ मी वाटाणे शिजताना टाकलेलं थोडं. हे डीमार्टचे वाटाणे आहेत मी वापरलेले, तर ते चांगले शिजले. मागे एकदा मी आणलेला वाटाणा तो किती वेळा दोन चार वेळा लावला कुकरला तरी शिजला नव्हता, एकदम काळपट होता. तर हे वाटाणे चांगले आहेत, भिजले पण लवकर. तर आता बघा याच्यामध्ये हे वाटाणे मी घालून घेते आणि मिक्सरचं भांडं वगैरे धुवून मी पाणी घालून घेते. तर जेवढं तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे तेवढं तुम्ही पाणी घालू शकता याच्यामध्ये. एकदम कोरडी जरी बनवली आणि नाश्त्याला तुम्ही खाल्ली ना तरी खूप छान लागते. कारण आम्ही लहानपणी जेव्हा गावी असायचो त्या टायमाला गणपतीच्या टायमाला काळ्या वाटाण्याची चवळीची उसळ बनवायची. त्या टायमाला ओलं खोबरं वरून टाकायचं आणि हिरवे काळे वाटाणे किंवा हिरवे वाटाणे गरम मसाला घालून थोडंसं खोबरं घालून वाटण करून नुसते कोरडे असे उसळ जी केळीच्या पाण्यावर उसळ राहील अशी बनवायची आमची आजी. आता याच्यामध्ये मी थोडं पाणी घालून घेते आणि पाच मिनटं तरी आहे ना चांगली उकळी येऊ द्यायची याला. तर आता मी याच्यावर झाकण ठेवते आणि गॅस मिडियम ठेवते, एकदम मोठा पण नाही ठेवत. तर थोडीशी उकळी यायला लागली बघा. तर मी आहे ना थोडासा एक चमच्यावर छोटा एकदम चमचा गरम मसाला घालून घेते. गगनगिरी गरम मसाला आहे मालवणी, हाच मी वापरते जेवणामध्ये जास्त करून, त्याने भाज्या खूप टेस्टी होतात. आणि आता झाकण ठेवून मी पाच मिनटं चांगला कड काढून घेणार आहे. हे बघा आपली भाजी तयार झाली काळ्या वाटाण्याची. वरती लाल तरी पण आलेली आहे. जेवढी मिरची पावडर आपली लाल असेल तेवढी तरी येते. तर हे बघा आता अशी ओलसर ठेवायची, म्हणजे थंड झाल्यानंतर ती अजून कोरडी होते. म्हणजे थोडंसं पाणी ठेवायचं रस्सा त्याच्यामध्ये, एकदम कोरडी तुम्हाला पाहिजे असेल तर एकदम कोरडी, मग अजून कोरडी करावी लागेल. तर थोडासा रस्सा ठेवला ना थंड झाला की कोरडी होते. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.